गेल्या 8 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राधानगरी धरण आज पूर्ण क्षमतेनं भरलंय. सकाळी 10च्या सुमारास धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे उघडले तर सायंकाळी 4:30च्या सुमारास 5वा दरवाजा खुला झाला. स्वयंचलित दरवाजातून आणि वीजगृहातून एकूण ८,६४० क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. तर काळम्मावाडी धरण सध्या 76% भरलंय. या धरणात 19.24 TMC पाणीसाठा झाला असून धरणातून 1600 क्युसेकनं दूधगंगा नदीपात्रात पाणी जात आहे. परिणामी नदी काठावरील नागरिकांनी सतर्क राहावं असं प्रशासनानं आवाहन केलंय. आज सकाळी राधानगरी धरण 100% भरलं आणि धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे उघडले. सकाळी 10 वाजून 5 मिनिटांनी 6व्या क्रमांकाचं स्वयंचलित दार उघडलं. त्यातून 1428 क्युसेक तर पॉवर हाऊसमधून 1500 क्युसेक असा 2928 क्युसेक विसर्ग सुरू होता. त्यानंतर सकाळी 11 पासून 12 वाजेपर्यंत आणखी 3 दरवाजे उघडले तर सायंकाळी 4:30च्या सुमारास 5वा दरवाजा खुला झाला. त्यामुळं भोगावती नदीत एकूण 8640 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. 1 जूनपासून आज अखेर राधानगरी धरणात 2948 मिलीमीटर पाऊस झालाय. दुसरीकडे सध्या काळम्मावाडी धरण 76% भरलंय. धरणात 19.24 TMC पाणीसाठा झाला असून काळम्मावाडी धरणातून 1600 क्युसेक पाण्याचा विसर्ग दूधगंगा नदीपात्रात सुरू आहे. यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच काळम्मावाडीमधून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. यापुढेही धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू राहिला तर मात्र महापुराचं संकट गंभीर होण्याची शक्यता आहे.